नमस्कार. साप्ताहिक Vajraghatच्या नेमकं आपण कशाचं निवेदन दिलं, त्याविषयी आपलं मत काय आहे आणि नेमकं प्रमुख मागण्या काय आहेत?
आज अ, लातूर त तालुक्यातील पश्चिम भागातील सर्व शेतकरी बंधू यांनी आम्ही येऊन माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जो साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, शक्तीपीठ एक्सप्रेस नागपूर ते गोवा व्हाया लातूर जिल्हा आणि इतर जिल्ह्यातून जो जाणार आहे, तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा आणि भारताचा कायापालट करणारा हा जो प्रोजेक्ट आहे, समृद्धी महामार्गानंतर हा जो शक्तीपीठ एक्सप्रेस हो होत आहे, त्याला म्हणजे संपूर्ण शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. काही लोकांचं म्हणणं आलं की हे काम फक्त रोडचं जे होत आहे शक्तीपीठ एक्सप्रेसचं, हे गुत्तेदार किंवा इतर माणसाच्या कामासाठी आहे, शेतकऱ्यासाठी नाही. तर आमचं पण म्हणणं असं आहे लातूर जिल्ह्यातल्या पश्चिम भागातल्या शेतकऱ्यांचं सर्वांचं, की हा भाग या प्रोजेक्टमुळं, ह्या एक्सप्रेस हायवेमुळं नुसता म्हणजे रस्ता नाही आहे, तर तो एक आर्थिक स्रोताचा संपूर्ण म जो स- बेरोजगार लोक आहेत त्यांना याच्यातून रोजगार मिळणार आहे आणि एक खऱ्या अर्थानं विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा एक अ, कायापालट आणि मागासलेपण जे आहे ते दूर होणार आहे. तर ह्याच्या स्मरणार्थ आम्ही आमच्या जरी जमिनी गेल्या असल्या तरी त्याचा आम्हाला समाधान आहे. त्या जमिनीचा आपण योग्य तो मोबदला द्याल आणि आपण हा जो निर्णय घेतला पहिल्याच मुलाखतीमध्ये की शक्तिप्रे शक्तीपीठ एक्सप्रेस हायवे हा होणारच आहे, त्या त्यांच्या स्मरणार्थ त्याच्या अ, स त्यांच्या या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी जे काही दुसरे लोक विरोध करतायत त्या त्यांचा विरोध आम्हाला नको आहे. तर हा प्रोजेक्ट व्हायला पाहिजे आणि हा मुख्यमंत्री फडणवीस साहेबाच्या काळातच त्यांच्या ने त्यांचीच कल्पना आहे, त्यांच्याच नेतृत्वात हा पूर्ण व्हावा अशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी होती. त्या माग.